नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 16 मे 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण 175 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 2100 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. तर मोठा कांदा 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांदे 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला 1500 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 1300 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. गोल्टी कांद्याला 1100 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे 900 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला 700 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.